नमस्कार मित्रांनो, या क्षणाचा सर्वात मोठा एक्झिट पोल आपल्या समोर येतोय. महाराष्ट्रात होणाऱ्या आगामी लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात सर्वात मोठा एक्झिट पोल आमच्या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करण्यात येत आहे. या एक्झिट पोलमधून महायुतीला किती फटका बसणार व महाविकास आघाडीला किती फायदा होणार या आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया. तोपर्यंत हा एक्झिट पोल जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. तर बघूयात कोणत्या मतदारसंघातून कोणत्या पक्षाचा होणार मोठा विजय. नंबर 1, नंदुरबार लोकसभा मतदारसंघ. नंदुरबारमधून महायुतीच्या डॉक्टर हिना गावित या रिंगणामध्ये आहेत, तर महाविकास आघाडीकडून गोवाल पाडवी हे महाविकास आघाडीकडून रिंगणामध्ये आहेत. या निवडणुकीमध्ये डॉक्टर हिना गावित या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार विजयी होतील असं चित्र दिसतंय. नंबर 2, धुळे लोकसभा मतदारसंघ. धुळे लोकसभेमधून महायुतीकडून सुभाष भामरे हे रिंगणामध्ये आहेत. सुभाष भामरे हे विजयी होणार असे चिन्ह स्पष्टपणे दिसत आहेत. जळगाव लोकसभा मतदारसंघामधून महायुतीच्या स्मिता वाघ आणि महाविकास आघाडीचे करण पवार हे रिंगणामध्ये आहेत. जळगाव लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या स्मिता वाघ या विजयी होणार असं स्पष्टपणे दिसतंय. रावेर लोकसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पार्टीच्या रक्षा खडसे या महायुतीच्या उमेदवार जास्तीत जास्त मताधिक्याने विजयी होतील असं चित्र स्पष्ट दिसतंय. बुलढाणा लोकसभा मतदारसंघामधून महायुतीच्या शिंदे गटाकडून प्रतापराव जाधव तर ठाकरे गटाकडून नरेंद्र खेडेकर हे रिंगणामध्ये आहेत. तर याच बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर हे सुद्धा रिंगणामध्ये आहेत. या अटीतटीच्या लढतीमध्ये नरेंद्र खेडेकर हे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार प्रचंड मताने विजयी होतील असं चित्र स्पष्ट दिसते. अकोला लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे अनुप धोत्रे सध्या आघाडीवर दिसत आहेत, तर प्रकाश आंबेडकर व डॉक्टर संग्राम पाटील हे पिछाडीवर जाताना दिसत आहेत. अमरावती लोकसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार नवनीत राणा, काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखेडे व बच्चू कडू यांच्या प्रहारचे उमेदवार दिनेश बुब या तिघांमध्ये तिरंगी लढत होणार असल्यामुळे दिनेश बुब यांच्या मताच्या विभाजनामुळे काँग्रेसचे बळवंत वानखेडे हे विजयी होतील असे चित्र स्पष्ट दिसत आहेत. तर वर्धा लोकसभा मतदारसंघामधून रामदास तडस हे महायुतीचे उमेदवार आहेत, तर काँग्रेसकडून अमर काळे हे उमेदवार आहेत. तर या निवडणुकीमध्ये रामदास तडस विजयी होतील असं चित्र दिसतंय. रामटेक लोकसभा मतदारसंघामधून राजू पारवे हे महायुतीचे उमेदवार आता तरी आघाडीवर दिसत आहेत. राजू पारवे यांचा विजय निश्चित मानला जातोय. नंबर 10, नागपूर लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे नितीन गडकरी व उद्धव ठाकरे गटाचे विकास ठाकरे यांच्यामध्ये थेट लढत आहे. या निवडणुकीमध्ये नितीन गडकरी हे प्रचंड मताधिक्याने विजयी होतील असे चित्र स्पष्ट दिसत आहेत. डॉक्टर भंडारा गोंदिया मतदारसंघातून सुनील मेंढे हे महायुतीचे उमेदवार आहेत, तर डॉक्टर प्रशांत पडोळे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. डॉक्टर प्रशांत पडोळे हे महाविकास आघाडीचे उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील असे चित्र स्पष्ट दिसत आहेत. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघामधून महायुतीकडून अशोक नेते हे रिंगणात आहेत, तर महाविकास आघाडीकडून डॉक्टर नामदेव किरसान हे रिंगणात आहेत. या निवडणुकीमध्ये अशोक नेते हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजयी होतील असं चित्र स्पष्टपणे दिसतंय. नंबर 13, चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पार्टीचे लोकसभेचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार हे आहेत, तर काँग्रेसच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर आहेत. या निवडणुकीमध्ये प्रतिभा धानोरकर या 1 लाख मताधिक्याने विजयी होतील असं चित्र स्पष्ट दिसतंय. सुधीर मुनगंटीवार यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. नंबर 14, यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ. या लोकसभा मतदारसंघातून शिंदे गटाचे विद्यमान माजी खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना आपल्या जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये उमेदवारी देण्यात आली, तर त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे संजय देशमुख रिंगणात आहेत. या निवडणुकीमध्ये संजय देशमुख यांचा कमीत कमी 2 लाख मताधिक्याने विजय होईल असं चित्र स्पष्टपणे दिसत आहे. नंबर 15, हिंगोली लोकसभा मतदारसंघ. हिंगोली लोकसभा मतदारसंघामधून शिवसेना शिंदे गटाकडून बाबुराव कदम कोहळीकर यांना हेमंत पाटील या विद्यमान खासदारांच्या जागी तिकीट देण्यात आले, तर ठाकरे गटाकडून महाविकास आघाडीकडून नागेश पाटील आष्टीकर माजी आमदार यांना रिंगणात उतरवण्यात आले. या निवडणुकीमध्ये नागेश पाटील आष्टीकर हे ठाकरे गटाचे उमेदवार 3 लाख मताने विजयी होतील असं चित्र स्पष्टपणे दिसत आहे. नंबर 16, नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रताप पाटील चिखलीकर हे रिंगणात आहेत, तर काँग्रेसकडून वसंतराव बळवंतराव चव्हाण हे रिंगणात आहेत. काँग्रेसचे मोठे नेते अशोकराव चव्हाण यांचा भारतीय जनता पार्टीत प्रवेश झाल्यानं ते भाजप उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांच्यासोबत आहेत, परंतु तरीही नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये वसंतराव बळवंतराव चव्हाण हे काँग्रेसचे उमेदवार आघाडीवर येताना दिसत आहेत. नंबर 17, परभणी लोकसभा मतदारसंघ. परभणी लोकसभा मतदारसंघामधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून संजय जाधव यांना उमेदवारी देण्यात आली होती, तर भारतीय जनता पार्टीकडून रासपचे अध्यक्ष महादेव जानकर यांना उमेदवारी देण्यात आली होती. जातीपातीच्या राजकारणानं या परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान मागण्यात आल्यामुळे या परभणी लोकसभा मतदारसंघातील ओबीसी चेहरा म्हणून जानकर यांना मताधिक्य ओबीसींनी दिले, परंतु मराठा आणि मुस्लिम समाज हे संजय जाधवांच्या बाजूने गेल्यामुळे संजय जाधव विजयी होणार असं चित्र स्पष्टपणे दिसत आहे. नंबर 18, जालना लोकसभा मतदारसंघ. जालना लोकसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे आहेत, तर त्यांच्या अपोजिशनमध्ये काँग्रेस पार्टीकडून डॉक्टर कल्याण काळे यांना उमेदवारी देण्यात आली. परंतु जालना लोकसभा मतदारसंघामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण चळवळीचा मोठा प्रभाव आहे, तर रावसाहेब दानवे कल्याण काळे यांच्या मधोमध अपक्ष उमेदवार मंगेश साबळे हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर रावसाहेब दानवे यांच्या मताधिक्यामध्ये मंगेश साबळे त्या ठिकाणी भर पाडणार असल्याचं बोललं जाते, कारण मंगेश साबळे यांना मतदान करणारा वर्ग काँग्रेसचा मतदार आहे व हा डिवाईड झाल्यास रावसाहेब दानवे थोड्याफार मताने विजयी होऊ शकतात असं चित्र स्पष्ट दिसतंय. तर रावसाहेब दानवे यांच्या विरोधात असलेले डॉक्टर कल्याण काळे यांनी सुद्धा मागील 2009मध्ये रावसाहेब दानवेंना चांगली टक्कर दिली होती, त्यामुळे कल्याण काळे आपली अनोखी खेळी खेळत त्या ठिकाणी रावसाहेब दानवेंना चितपट करून निवडून येऊ शकतात असं सुद्धा बोललं जात आहे. नंबर 19, छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ. छत्रपती संभाजीनगरमधून शिवसेना ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे, MIMकडून खासदार इम्तियाज जलील व महाविकास आघाडीला टक्कर देण्यासाठी महायुतीकडून शिंदे गटाचे संदीपान भुमरे रिंगणात आहेत. अटीतटीच्या या लढतीमध्ये मागासवर्गीय मतांचा फायदा चंद्रकांत खैरेंना झाल्यास चंद्रकांत खैरे खासदार होतील व महायुतीच्या सर्व लोकांनी भुमरेंचं काम केलं तर भुमरे त्या ठिकाणी खासदार होतील असे चित्र दिसत आहेत. नंबर 20, दिंडोरी लोकसभा मतदारसंघ. दिंडोरी लोकसभा मतदारसंघामधून डॉक्टर भारती पवार या महायुतीकडून रिंगणात आहेत, तर भास्करराव भगरे हे महाविकास आघाडीकडून रिंगणात आहेत. डॉक्टर भारती पवार या महायुतीच्या उमेदवार विजयी होतील असं चित्र स्पष्टपणे दिसतंय. नंबर 21, नाशिक लोकसभा मतदारसंघ. नाशिक लोकसभा मतदारसंघातून राजाभाई वाजे हे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत, तर शिंदे गटाकडून हेमंत गोडसे उमेदवार आहेत. तर त्यातच आता शांतिगिरी महाराजांनी सुद्धा नाशिक लोकसभा मतदारसंघातून आपली अपक्ष उमेदवारी जाहीर केली व मराठा नेते करण गायकर यांनी वंचित बहुजन आघाडीकडून आपली अपेक्ष उमेदवारी दाखल करणारे करण गायकर आता वंचितच्या तिकिटावर निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यामुळे मराठा मतदान किती घेतात हे करण गायकरांच्या मतावरती आता यांचा विजय पराजय ठरणार आहे. तरी आत्ताच्या घडीला राजाभाई वाजे हे नाशिकमधून ठाकरे गटाचे उमेदवार आघाडीवर येताना दिसत आहेत. नंबर 22, भारती कांबडी या महाविकास आघाडीच्या उमेदवार स्पष्टपणे विजयी होताना दिसत आहेत. नंबर 23, भिवंडी लोकसभा मतदारसंघ. कपिल पाटील हे महायुतीचे उमेदवार विजयी होताना दिसत आहेत. नंबर 24, कल्याण लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर हे शिंदे गटाचे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना पराभूत करतील असं चित्र स्पष्टपणे दिसत आहे. नंबर 25, ठाणे लोकसभा मतदारसंघातून राजन विचारे हे ठाकरे गटाचे उमेदवार शिंदे गट आणि भाजपच्या उमेदवाराला चितपट करतील असं चित्र स्पष्टपणे दिसतंय. मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघ, भारतीय जनता पार्टीचे पियुष गोयल हे विजयी होतील. नंबर 27, मुंबई उत्तर पश्चिममध्ये ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर हे विजयी होतील. मुंबई ईशान्य लोकसभा मतदारसंघ, भारतीय जनता पार्टीचे मिहीर कोटेचा यांना पराभूत करून महायुतीला टक्कर देण्यासाठी रिंगणात उतरलेले महाविकास आघाडीचे नेते संजय दिना पाटील हे विजयी होतील. मुंबई उत्तर मध्यमध्ये अजून काही निकाल सांगता येत नाही. मुंबई दक्षिण मध्यमध्ये राहुल शेवाळे यांना चितपट करून ठाकरे गटाचे अनिल देसाई हे विजयी होतील, तर दक्षिण मुंबईमध्ये अरविंद सावंत हे विजयी होतील. रायगड लोकसभा मतदारसंघामधून राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या सुनील तटकरे यांना शिवसेना ठाकरे गटाचे अनंत गीते हे चितपट करतील. नंबर 33, मावळ लोकसभा मतदारसंघातून शिंदे गटाच्या श्रीरंग बारणेंना संजोग वाघेरे पाटील हे ठाकरे गटाचे उमेदवार या ठिकाणी पराभूत करतील. नंबर 23, पुणे लोकसभा मतदारसंघातून मुरलीधर मोहोळ हे भाजपकडून आहेत, रवींद्र धंगेकर काँग्रेसकडून व वसंत मोरे हे वंचित बहुजन आघाडीकडून रिंगणात आहेत. या अटीतटीच्या लढतीमध्ये काँग्रेसचे रवींद्र धंगेकर हे पुणे लोकसभा मतदारसंघातून विजयी होतील. नंबर 35, बारामती लोकसभा मतदारसंघातून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे असा सामना रंगला आहे. या अटीतटीच्या लढतीमध्ये सुप्रिया सुळे थोड्याफार मतांच्या फरकाने विजयी होतील असं चित्र दिसतंय. नंबर 36, पुणे जिल्ह्यातील शिरूर लोकसभा मतदारसंघामधून अजित पवार गटाकडून शिवाजी आढळराव पाटील तर शरद पवार गटाकडून डॉक्टर अमोल कोल्हे हे रिंगणात आहेत. या अटीतटीच्या लढतीमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे हे 50,000 मतांनी विजयी होतील असं चित्र स्पष्टपणे दिसतंय. नंबर 37, अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सुजय विखे पाटील त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार निलेश लंके रिंगणात आहेत. या लढतीमध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा पुकार निलेश लंके यांनी दिल्यामुळे थोड्याफार मताने निलेश लंके हे सुजय विखे यांना पराभूत करतील असं चित्र स्पष्टपणे दिसत आहे. नंबर 38, शिर्डी लोकसभा मतदारसंघातून शिंदे गटाचे डॉक्टर सदाशिव लोखंडे यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून भाऊसाहेब वाकचौरे रिंगणात आहेत. भाऊसाहेब वाकचौरे हे थोड्याफार मतानं विजयी होतील असं चित्र स्पष्टपणे दिसत आहेत. नंबर 39, बीड लोकसभा मतदारसंघातून अतिशय जातीपातीच्या करण्यात आलेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत पंकजा मुंडे व राष्ट्रवादी शरद पवार गट व महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे आहेत. या अटीतटीच्या लढतीमध्ये 5-10 हजार मताने राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे हे थोड्याफार मताने निवडणूक जिंकतील असं चित्र स्पष्टपणे दिसतंय. नंबर 40, धाराशिव लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे उमेदवार हे महायुतीच्या अर्चना पाटील यांना पराभूत करून ठाकरे गटाकडून ओमराजे निंबाळकर हे पुन्हा एकदा बाजी लावून आपली जीत हासिल करून दाखवतील असं चित्र स्पष्टपणे दिसतंय. नंबर 41, लातूर लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे सुधाकर शृंगारे यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून शिवाजीराव काळगे हे रिंगणात आहेत. या अटीतटीच्या लढतीमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सुधाकर शृंगारे हे निवडून येतील असं चित्र दिसतंय. नंबर 42, सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीकडून राम सातपुते यांना उमेदवारी देण्यात आली, तर काँग्रेस पार्टीकडून व महाविकास आघाडीकडून प्रणिती शिंदे या रिंगणात आहेत. या अटीतटीच्या लढतीमध्ये प्रणिती शिंदे या 1 लाख मतांनी विजयी होतील असं चित्र स्पष्टपणे दिसत आहे. नंबर 43, माढा लोकसभा मतदारसंघाच्या अटीतटीच्या लढतीमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पराभूत करून राष्ट्रवादीचे उमेदवार विजयी होतील असं चित्र दिसत आहे. नंबर 44, सांगली लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील व चंद्रहार पाटील हे मैदानात, महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील हे मैदानात आहेत. त्यातच विश्वजित पाटील यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळे संजय काका पाटील व चंद्रहार पाटील या दोनही पाटलांना विश्वजित पाटलांनी धाकधूक आता वाढवली आहे. जर विश्वजित पाटलांनी अधिक मतदान घेतलं तर भाजपचे संजय काका पाटील निवडून येतील व जर विश्वजित पाटील जर कमी मतदान घेतील तर उद्धव ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील हे विजयी होतील असं चित्र स्पष्टपणे दिसतंय. नंबर 45, सातारा लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीकडून खासदार उदयनराजे भोसले यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आले, तर राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाकडून शशिकांत शिंदे यांना रिंगणामध्ये उतरवण्यात आले. या निवडणुकीमध्ये शशिकांत शिंदे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार 1.5 लाख मतांनी विजयी होतील असं चित्र स्पष्टपणे दिसतंय. तर भाजपचे उमेदवार खासदार उदयनराजे भोसले यांना पुन्हा एकदा पराभूत व्हावं लागणार आहे असं चित्र दिसत आहे. नंबर 46, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामधून विनायक राऊत हे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत, तर भारतीय जनता पार्टीकडून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना रिंगणामध्ये उतरवण्यात आले. नारायण राणे यांचा 1 लाख मताने पराभूत करून विनायक राऊत हे ठाकरे गटाचे उमेदवार विजयी होतील असं चित्र आता तरी स्पष्ट होताना दिसत आहे. नंबर 47, कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामधून संजय मंडलिक हे महायुतीचे उमेदवार आहेत, तर काँग्रेस व महाविकास आघाडीकडून छत्रपती शाहू महाराज यांना उमेदवारी देण्यात आली. या निवडणुकीमध्ये छत्रपती शाहू महाराज हे 2 लाख मतांनी विजयी होतील असं चित्र स्पष्ट होताना दिसत आहे. नंबर 48, शेवटचा मतदारसंघ आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामधून महायुतीकडून विद्यमान खासदार धैर्यशील माने यांना रिंगणात उतरवण्यात आले, तर महाविकास आघाडीकडून सत्यजित पाटील यांना रिंगणामध्ये उतरवण्यात आले. धैर्यशील माने यांचा दणदणीत पराभव करत सत्यजित पाटील यांना 1 लाख मतांनी निवडून आणण्यामध्ये महाविकास आघाडी यशस्वी ठरेल असं चित्र स्पष्टपणे होताना दिसत आहे. मित्रांनो, हा एक्झिट पोल बघितला तर असं स्पष्टपणे चित्र दिसतंय, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी, महायुती, शिवसेना, एकनाथ शिंदेचा गट व अजित पवारांचा राष्ट्रवादीचा गट यांना मोठा दणका देत महाविकास आघाडी जास्तीत जास्त मताधिक्यानं जास्तीत जास्त जागा महाराष्ट्रात निवडून आणताना दिसत आहे. आपण कुणाच्या बाजूने आहात? भारतीय जनता पार्टी, शिंदे गट, अजित पवार गटाच्या बाजूने की महाविकास आघाडी, शरद पवार गट, उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेस पार्टीच्या बाजूनं? आपण कुणाच्या बाजूने आहात? आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. भाजपला बसत असलेला फटका फोडाफोडीच्या राजकारणामुळे, ईडी सीबीआयमुळे व मराठा आरक्षण मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे बसतोय का? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.